तर मंगेश ससाणे यांनी जरांगेंवर टीका केलेली आहे. जरांगेंच्या अंगात पवारांचं रक्त आहे असं मंगेश ससाणे यांनी म्हटलेलं आहे. जरांगेच्या अंगात पवारांचं रक्त आहे का असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. ओबीसी नेता मंगेश ससाणे यांनी जरांगेंवर टीका केली आहे. गेल्या काही दिवसात राजकारणात शरद पवार हे जरांगे यांना आदेश देतात अशी चर्चा सुरू होती. विरोधकांचा तसा आरोप सुद्धा होता. यावर मंगेश ससाणे यांनी सुद्धा टीका केली आहे. जरांगेंच्या अंगात पवारांचं रक्त आहे का असा सवाल ओबीसी नेता मंगेश ससाणे यांनी उपस्थित केलाय. जरांगे यांचं मराठ्यांच्या आरक्षणासंदर्भात उपोषण सुरू होतं, ते स्थगित त्यांनी केलेलं आहे. मात्र जरांगे यांच्या मागण्या पाहता विरोधकांनी जरांगेंवर याआधी सुद्धा टीका केली आहे.
माझा एक विचार नाही मनोज जरांगे, तुमच्या अंगात काय मग पवारांचं रक्त आहे का टोप्यांचं रक्त आहे? काहीतरी आपल्याला तिथं उगीच मीडियाचं फुटेज मिळतंय, मीडिया येते म्हणून काहीतरी बेताल वक्तव्य करायची, भावना दुखवायच्या, शिव्या द्यायच्या, धमक्या द्यायच्या, त्या यांची जात दरेकरांची जात काढायची, प्रसाद लाडांची जात काढायची, भुजबळ साहेबांच्या जातीला काय कष्ट आहे? अरे तू जात कुणाची काढतो? तुझी काय ऐपत आहे? तुझी काय लायकी आहे? जाती जातीमध्ये वाद लावायचा.